नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. प्राचार्य बोराडे सर आता आपल्यात नाहीत. पुण्या मुंबईच्या शहरी साहित्यात सामान्य कष्टकरी जनतेचा आवाज अत्यंत प्रेमळ आणि हळुवारपणे मांडणारे रावसाहेब बोराडे यांनी काल सरस्वतीच्या निजधामाकडे प्रयाण केले. काही दिवसांपूर्वी बोराडे सरांना विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला होता. याच महिन्यात सत्तावीस तारखेला मुंबईमध्ये सन्मानपूर्वक तो त्यांना प्रदान करण्यात येणार होता, पण आता त्यांनी इहलोकीचा संसार संपविला आहे. ज्या काळामध्ये ना सी फडके यांच्या गुलुगुलू गोष्टी, वि स खांडेकर यांच्या आदर्शवादी आणि प्रबोधनात्मक कादंबऱ्या, आचार्य अत्रे यांची नाटके आणि बुलंद साहित्य, तसेच ग त्र्यं मांडखोलकर यांच्या राजकीय कादंबऱ्या आणि त्यासोबतच अशाच प्रकारच्या लोकप्रिय साहित्याचा बोलबाला असताना प्राचार्य बोराडे यांनी एकोणीसशे सत्तर नंतर ग्रामीण साहित्याच्या झंझावातात आपले साहित्य अलगदपणे वाचकप्रिय केले. एकोणीसशे चाळीस साली जन्मलेल्या बोराडे यांना दहाव्या वर्गात असतानाच त्यांनी लिहिलेल्या वसुली या कथेला शालेय विद्यार्थ्यांच्या लेखन स्पर्धेत पहिले बक्षीस मिळाले होते. ते बक्षीस मिळाले आणि त्यानंतर त्यांच्या झरणीतून झरझर झरझर एकापेक्षा एक उत्तम साहित्यकृती उमटू लागल्या. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये पहिली कथा लिहिल्यावर पुढील पाच सहा वर्षात एम एच्या वर्गात असताना त्यांचा पेरणी हा कथासंग्रह प्रकाशित झाला होता. त्यांच्या कथांचे आणि पुस्तकांचे नावही ग्रामीण भागाशी निगडित असायचे. त्यानंतर पाचोळा, आमदार सौभाग्यवती, सावट, रहाट पाळणा, वळणाचं पाणी आणि मरणदारी या कादंबऱ्यांमुळे ते चांगलेच लोकप्रिय झालेले होते. त्यांनी आपल्या साहित्यातून ग्रामीण भागातील स्थित्यंतराला आपले कथाविषय बनवून लेखन केले होते. त्यांचे लेखन ग्रामीण विभागाच्या परिघात विचरत असले तरी त्यांची रेखीव रचना आणि त्याचा आशय सर्वसमावेशक आणि विविध रंगी होता. त्यांनी ग्रामीण स्त्रियांच्या दुःखाची बोळवण न करता बोळवण नावाचा कथासंग्रह लिहिला. या कथासंग्रहाच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण स्त्रियांच्या दुःखाला वाचा फोडली. तेवढेच नव्हे तर त्यांनी बालकुमार साहित्यालाही वेगळा आयाम दिला. खेळ, अभ्यास, कोकरू व भेग यामधून बालगोपालांनाही वाचनाची गोडी लावली, त्यांना वाचते केले. त्या काळात दलित साहित्यही समर्थपणे मराठी साहित्यात संचार करते झालेले होते. कोंडण, मेहंदी आणि पाणी यासारख्या कथांमधून त्यांनी दलित समाजाचे यथार्थ चित्रण केले. अशा प्रकारे त्यांचा साहित्य प्रवास चालू असताना त्यांनी पाचोळा ही कादंबरी लिहिली. त्यामध्ये सरंजामी शक्तीशी संघर्ष करणाऱ्या एका कारागिराचा संघर्ष जबरदस्त दाखवला. ही त्यांची अत्यंत मार्मिक अशी दर्जेदार शोकांतिका आहे. आपल्या मराठवाड्याच्या भाषेतून त्यांनी ग्रामजीवनाच्या विविध स्तरांचा आपल्या लेखनातून शोध घेतला. ग्रामीण भागाला दुष्काळाचे चटके बसतात, त्यावर चारा पाणी, उसाच्या प्रश्नावर रिक्त अतिरिक्त अशा कथा लिहिल्या.
लातूरच्या किल्लारी गावाच्या भयानक भूकंपावर इथे होते एक गाव ही कादंबरी लिहिली. त्यांच्या साहित्यात अजिबात एककल्लीपणा नव्हता. वास्तवाला कल्पनारूप दिल्याने त्यांचे साहित्य प्रभावी आणि वाचनीय ठरले. त्याबरोबरच त्यांनी नाटकेही लिहिली. आपल्या आमदार सौभाग्यवती या कादंबरीचे नाट्यरूपांतर त्यांनी केले. इतर नाटकांबरोबरच शाहीर अमर शेख यांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी लोकनाट्यही लिहिले. अशा या समग्र लेखन करणाऱ्या साहित्यिकाला मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मिळाले नाही. त्यांनी आपण संमेलनाच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढणार नाही असे ठरवल्याने हा मान त्यांना मिळाला नाही, याची खरोखरच खंत वाटते. मराठी राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष असताना त्यांनी ग्रामीण भागातील अनेक नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन दिले. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. पण त्यानंतर त्यांनी इतर लेखकांना संधी मिळावी म्हणून पुरस्कारासाठी आपले साहित्य पाठवणे बंद केलेले होते. यासाठी त्यांनी पुस्तके पाठवलीच नाहीत. ग्रामीण साहित्य चळवळीला बलवान करण्यासाठी त्यांनी आपले संबंध जीवन अर्पिले. अशा या ग्रामीण जीवनाचे समग्र दर्शन घडवणाऱ्या देशी मातीतील अस्सल साहित्यिकाचा काल अंत झाला आहे. ही मराठी सारस्वतांची मोठी हानी आहे. विविध रंगी साहित्याचे उपासक आणि ग्रामीण साहित्याचे कुलगुरू असणाऱ्या प्राचार्य रा र बोराडे यांना आमची विनम्र आणि भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.